दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान दत्तात्रयांची पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला होता. दत्तात्रय हे सृष्टीचे रचनाकार ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं स्वरूप मानलं जातं. दत्तात्रयांमध्ये गुरु आणि देवता या दोघांचाही मिलाप असल्याने त्यांना गुरुदेव दत्त असे संबोधले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्त क्षेत्रात साजरा केला जातो. असे मानले जाते की जे लोक हे व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. भगवान दत्तात्रयांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. गुरुवार हा दत्तात्रयांचा वार मानला जातो. तर हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तसेच रविवार पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटांनी संपणार आहे. तर इतर कॅलेंडरनुसार दत्त जयंती ही चौदा डिसेंबर रोजी साजरी होणार आहे. तर श्री स्वामी समर्थांच्या कॅलेंडरनुसार दत्त जयंती पंधरा डिसेंबर रोजी साजरी होणार आहे. आपण या दिवशी पूजा कशी करायची, पूजेचा मुहूर्त काय असणार आहे, त्याचबरोबर या दिवसाचं महत्त्व काय आहे, मान्यता काय आहे, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. धार्मिक पुराणानुसार भगवान दत्तांचा जन्मोत्सव दत्त जयंतीच्या आधी सात दिवस आधी एकादशीपासून सुरू होतो, जो पौर्णिमेपर्यंत चालतो आणि या दरम्यान सप्ताह म्हणून श्री गुरुचरित्र पारायण केले जाते. मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात माहूर हे गाव आहे. माहूर गावाच्या शेजारीच उभ्या असलेल्या शिखरावर श्री रेणुका देवीचे स्थान असून दुसऱ्या शिखरावर श्री दत्तांचा जन्म झाला आहे. श्रीमद भागवत पुराणानुसार महर्षी अत्रांनी पुत्रप्राप्तीच्या इच्छेने व्रत पाळले तेव्हा दत्तो मयाहमित यद भगवानस्य दत्त मी स्वतःला तुझ्या स्वाधीन केले आहे असे म्हणून विष्णूंनी सांगितल्यामुळे भगवान विष्णूंनी अत्र्यांच्या पुत्राच्या रूपात अवतार घेतला आणि दत्त म्हणून ओळखले गेले. अत्र्यांचा पुत्र असल्याने भगवान दत्तांना अत्रेय म्हणतात. दत्त आणि अत्रेय यांच्या संयोगामुळे त्यांचे दत्तात्रेय हे नाव प्रसिद्ध झाले. त्यांच्या आईचे नाव अनुसया असून त्या पतिव्रता धर्म या नावाने जगात प्रसिद्ध आहेत.
मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रेयांसह लक्ष्मीनारायणाचे पूजन केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय भगवान दत्तांची पूजा आणि हवन केल्यानेही ज्ञानात वृद्धी होते अशी श्रद्धा आहे. दत्तांना पिवळं फूल आणि पिवळी मिठाई अर्पण करावी. दत्त जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे, घर स्वच्छ करावे. भगवान दत्तात्रेयांची मूर्ती चौरंगावरती स्थापित करायची आहे. त्यांना गंगाजलाने स्नान घालायचे आहे. पांढऱ्या चंदनाचा टिळा लावायचा. त्यांना फुलांचे हार आणि मिठाई इत्यादी अर्पण करावे. या दिवशी गुरुदत्तांची पंचोपचार पूजा करावी. दत्तांना धूप, दीप, नैवेद्य, अष्टगंध, फुले, अभिषेक करावा आणि दत्तांची आरतीसुद्धा करावी. दत्तांची मूर्ती नसेल तर फोटो किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर पूजेमध्ये त्यांचा वापर करावा. तसेच आरतीनंतर नैवेद्य दाखवावा. या दिवशी गरजूंना काहीतरी दान नक्की करायचं आहे. दत्तांना सात किंवा सात सातच्या पटीत जाई आणि निशिगंध फुले वाहायचे आहेत. फुलांचे देठ देवाकडे करून वाहावेत. केवडा, चमेली, जाई आणि अंबर या उदबत्तीने दत्ताला ओवाळायचे आहे. दत्तांच्या पाठीमागे असलेले औदुंबराचे वृक्ष हे दत्तांचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. गायी म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेद. गाय आणि कुत्री हे एक प्रकारे दत्तांची अस्त्रे आहेत. गाय ही शिंग मारून आणि कुत्रे चावून शत्रूपासून रक्षण करतात. दत्तात्रेयांच्या खांद्याला एक झोळी असते. याचा भावार्थ असा आहे की दत्त दारोदारी फिरून झोळीत भिक्षा मागतात किंवा जमवतात. घरोघरी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंभाव कमी होतो, म्हणून झोळी हे अहंभाव नष्ट झाल्याचेही प्रतीक आहे. कमंडलू हे संन्याशाच्या समवेत असतात. संन्याशी विरक्त असतात. अशात कमंडलू हे एक प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे. त्यांचा श्लोक गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दत्तांचा जयघोष आहे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तांचा जप आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्याचबरोबर दत्त तारक नाम जप आहे श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराजांची आरती ही त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा ही आरती म्हणायची आहे. नैवेद्यामध्ये मुख्यत्वे करून सुंठवडा दाखवला जातो. त्याचबरोबर घेवड्याची भाजी भाजीचाही नैवेद्य या दिवशी दाखवला जातो.
तसेच फळं आपण नैवेद्याला ठेवू शक शकता. पंचामृताचाही नैवेद्य दाखवला तरी चालेल. त्या दिवशी आपण घरच्या घरी अशी पूजा करू शकतो. त्याचबरोबर तुम्ही जर गुरुचरित्राचे पारायण करत असाल तर वेगळी पूजा मांडणी करायची गरज नाही. तुम्ही तेथेच पूजा करू शकता किंवा आपल्या जवळपास एखादं मंदिर असेल तर संध्याकाळच्या वेळी दत्त जन्म साजरा केला जातो, तर त्या त्यावेळेस तुम्ही तेथे जाऊनही पूजा करू शकता. तर श्री दत्तात्रय यांचा मंत्राचे फायदे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. श्री दत्तात्रय मंत्राचा नियमित जप केल्याने भक्तांच्या सर्व प्रकारच्या इच्छित भौ इच्छित भौतिक वस्तू आणि संपत्ती प्राप्त होते. श्री दत्तात्रय मंत्राचा नियमित जप केल्याने आपल्या जीवनातील सर्व उद्दिष्टे पूर्ण करणे सोपे जाते. चिंता किंवा अज्ञात भीतीपासून मुक्त होण्यासाठी श्री दत्तात्रय मंत्र चमत्कारिकरित्या कार्य करतो. अशुभ ग्रहामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळविण्यासाठी श्री दत्तात्रय मंत्राचा नियमित जप करावा. सर्व प्रकारचे त्रास किंवा अगदी कौटुंबिक त्रासापासून मुक्ती मिळविण्यासाठी श्री दत्तात्रय मंत्र खूप प्रभावी आहे. तर श्री दत्तात्रय मंत्राचा दररोज जप केल्याने आध्यात्मिक प्रवृत्ती विकसित होते आणि व्यक्तीच्या आत्म्याला सर्व प्रकारच्या कर्मबंधनापासून मुक्ती मिळते. तर ही पूजा आपल्याला दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. भगवान दत्त आपल्या भक्तांना होणारा त्रास लगेच दूर करतात. त्यांच्या मंत्रामध्ये एक चमत्कारिक शक्ती आहे की त्यांचा जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. एवढेच नाही तर त्यांची पूजा करणाऱ्या व्यक्तीला मोठे ज्ञान आणि शक्ती प्राप्त होते आणि सर्व अडथळे दूर होतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली ते कमेंटद्वा कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ माहिती आवडली असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.